दादा, आबांच्या वाढदिवसाला यावर्षी काय करूया?
आबांच्या वाढदिवसाला? अरे, आपण आबांचे साधे कार्यकर्ते, आपण काय करणार?
अहो, आपल्या आबा पण सर्वसामान्य जायते की, त्यांच्यासाठी कुठं कोण बारकन मोठा आहे दावा.
हा, हे बरोबर बोललास. अं, मग असं करूया, आपण जाऊन स्वामींना विचारूया की आबांच्या वाढदिवसाला आपण काय करायचं.
हा. चला.
स्वामी, आबांचा वाढदिवस आहे.
दीपकचाच ना?
हो स्वामी, पण तुम्हाला कसं कळलं?
अहो दादा, हे तर ब्रह्मांड नायक आहेत, ह्यांना सगळंच माहित असते.
दीपकच्या प्रत्येक वाढदिवसाला माझा आशीर्वाद असतोच आणि याही वाढदिवसाला माझा आशीर्वाद आहेच.
स्वामी, तुम्हाला सगळं माहित आहे. मग मी एक प्रश्न विचारू का?
हेच ना, दीपक आमदार कधी होणार?
हो हो स्वामी, स्वामी, तुम्ही माझ्या मनातला प्रश्न विचारलात स्वामी.
प्रत्येक गोष्टीला काळ आणि वेळ ही नक्की असते. दीपकची वेळ नक्की येणार. वक्त से पहले और किस्मत से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता.
अहो स्वामी, पण गेली तीन पंचवार्षिक निवडणूक आबांना निवडणुकीला उभंच राहता आलेलं नाहीये.
सब्र कर, सब्र का फल मीठा होता है.
अजून किती सब्र करायची?
भिवू नकोस. दोन हजार चोवीस ला सांगोल्याची जनताच दीपकला आमदार करेल.
मग स्वामी, ह्या वाढदिवसाला आम्ही काय करू?
हे फूल घे आणि दीपकला नेऊन दे. माझा आशीर्वाद त्याला तिथं पोहोचेल.